कॉलगर्ल पुरवण्याच्या नावाखाली लाखो रुपये उकळले. गुजरातमधून 5 आरोपी गजाआड, एका कारसह 7.25 लाखांचा ऐवज जप्त. एक्सकॉर्ट सर्व्हिस वेबसाईटच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने उच्चभ्रू सेक्स रॅकेट चालवणाऱ्या गुजरातमधील 5 जणांना बुलढाणा सायबर पोलिसांनी गजाआड केले असून त्यांच्याजवळून एका कारसह जवळपास 7.25 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कळसने यांनी दिली. आज दिनांक 4 मार्चला या प्रकरणाची माहिती देण्यासाठी पोलीस अधीक्षक कार्यालयात जिल्हा पोलीस अधीक्षकांनी पत्रकार परिषद घेतली. बुलढाणा शहरात राहणाऱ्या एका उच्च शिक्षित तक्रारदाराने दिनांक 24 डिसेंबर 2023 रोजी सायबर पोलीस स्टेशन बुलढाणा येथे तक्रार दिली की त्यांनी ऑनलाईन वेबसाईटवर एक्सकॉर्ट सर्व्हिस नावाने सर्च केले असता त्यांना वेगवेगळ्या वेबसाईट दिसल्या. त्यांनी त्या वेबसाईटवर दिलेल्या मोबाईल क्रमांकावर फोन करून एक्सॉर्ट सर्व्हिसकरिता विचारणा केली असता त्यांना चांगली सर्व्हिस पुरवण्यात येईल असे सांगून त्यांच्याकडून वेगवेगळे चार्जेसकरिता वेगवेगळ्या बँक खात्यावरून पैसे मागवून घेतले व आपली 5,40,000 रुपयांची फसवणूक झाल्याचे नमूद केले आहे. तक्रारीनंतर सायबर पोलीस स्टेशन बुलढाणा येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याच्या तपासात पोलिसांनी आरोपितांनी वापरलेले वेगवेगळे bank account, mobile number, CCTV footage व आरोपितांचे मोबाईल लोकेशनवरून दिनांक 2 मार्च रोजी पोलीस अंमलदार शकील खान, राजदीप वानखडे, विकी खरात, केशव दुबे, संदीप राऊत, ऋषिकेश खंडेराव यांनी गुजरातमधील अहमदाबाद येथून दिवान अबेदीन वय वर्षे 20, फुजेल खान, रशीद खान पठाण वय वर्षे 22, जीत संजयभाई रामानुज वय वर्षे 25, चिराग कुमार खोडाभाई पटेल वय वर्षे 30 व मुस्तफा खान मोहम्मद खान पठाण वय वर्षे 26 यांना राजस्थानमधील मंडाना येथून ताब्यात घेतले आहे व आरोपींच्या ताब्यातून एकूण 10 मोबाईल, 13 सिम कार्ड, 8 ATM card, एक होंडाई वर्ना कार व नगदी 72,200 असा एकूण 7,27,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास माननीय सुनील कडासने, पोलीस अधीक्षक बुलढाणा, बीबी महामुनी अप्पर पोलीस अधीक्षक बुलढाणा यांच्या मार्गदर्शनाखाली सुनील सोळुंके, सहाय्यक पोलीस निरीक्षक, सायबर पोलीस स्टेशन बुलढाणा हे करीत आहेत.
कस्टमर आते थे वेबसाइट पर से, तो उनको व्हाट्सएप पर आते थे डायरेक्टली, तो व्हाट्सएप पर से उनको फ़ोटोज़ और डिटेल लेके बुकिंग कराते थे। 50% एडवांस पेमेंट लेते थे और 50% लोकेशन पर बुलवा कर लेते थे।
ये पेमेंट कितना कर बोलते थे आप वेबसाइट पे? पेमेंट की मांग कितनी रहती थी?
2000 से स्टार्ट होता था 7000 तक।
अच्छा, वेबसाइट ऑनलाइन रजिस्ट्रेशन कहाँ से करवाया फिर?
वेबसाइट रेंट पर लिया था।
ओनर कौन है उसका?
वो नहीं पता, क्योंकि डायरेक्टली जीमेल से कांटेक्ट होता है।
आप जो लेडीज़ के फोटो वगैरह दिखाते थे, वो सेलिब्रिटी रहती थी?
जी, इंस्टाग्राम पर से लेते थे।
अभी तक कितने लोगों को ऐसा आपने फ्रॉड किया है?
ज़्यादा नहीं, न्यू स्टार्ट किया था, न्यू स्टार्टअप।
ये कितना आदमी था जो जिसको आपने फंसाया?
4-5 होंगे शायद।
आपके साथ में और कोई लेडीज भी है क्या सर?
नहीं।
अच्छा, और महाराष्ट्र में क्या और कितने लोग हैं कुछ पता है या BULDHANA district
महाराष्ट्र में एक ही पर्सन था।
एक ही बंदा पकड़ा गया?
जी।
पूरे देश में कितने लोगों को साथ ऐसा किया है?
न्यू किया था सर, न्यू स्टार्टअप।
आपकी क्या इंजीनियरिंग हुई है कि क्या है?
नहीं, 9th class.
9th class में।
जी।
इसके पहले क्या करते थे आप?
टपरी लगाता था, टी शर्ट।
आपको कितना मिलता है इसमें? आपको पैसा कितना मिलता है कंपनी से?
कंपनी नहीं है, ऐसा ही वेब
नहीं, अभी वेबसाइट से जो आप ये कर रहे हैं
जीमेल से वेबसाइट।
जी।
इसमें आपको पेमेंट कितना मिल जाता था लोगों को ये करके?
एक दिन में एक ग्राहक फंसा लेते थे?
नहीं, बाई चांस 10-15 दिन में कोई एक आता।
इस बिजनेस में आप कैसे आ गए?
जी, पहले मैंने इसमें लीगल में लिया हुआ था, तो उस पर से मेरा एक बार मेरे साथ भी ऐसा ही फ्रॉड हुआ था, तो उस पर से मुझे हिंट आया, आइडिया।
तेरा कितने पैसे गए थे?
मेरा 12,000 रुपया गया था फर्स्ट टाइम में।
आता 24/12/23ला BULDHANA शहरामध्ये एक वैद्यकीय शिक्षण घेणारा युवक आहे. त्यांनी काही साईट सर्च केल्या गुगलवरती आणि त्याच्यावरती त्यांनी एस्कॉर्ट्सची साईट सर्च केली. एस्कॉर्ट्स म्हणजे थोडक्यात हा वेश्या व्यवसायाचा एक प्रकार आहे. तर याच्यामध्ये जनरली तरुण मुलं या गोष्टी करतात, एकट्यामध्ये खूप माणसं करतात, लाजेखाजे कोणी बोलत नाही एकमेकाला. परंतु त्यांना साईट्स दिसल्या वेगवेगळ्या, त्या साईट्समधून त्यांनी एका साईटवर चौकशी केली तर चांगली सर्व्हिस पुरवण्यात येईल वगैरे वगैरे त्याला सांगण्यात आलं आणि असे त्यांनी त्याला ॲडव्हान्स पेमेंट मागून त्याच्याकडून 5,40,000 रुपये त्याच्याकडून त्यांनी फोनपेनी त्यांनी घेतले आणि ते पैसे घेतल्यानंतर त्याला ती सेवा मिळाली नाही म्हणून त्यांनी फिर्याद दिली आणि CR number 52/23 दाखल झाला, 419, 420 आणि IT act 66 C D असा IT ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल झाला. ह्याचा तपास आमच्या सायबरच्या टीमने केला. त्यात शकील खान, राजदीप वानखेडे, VK Kharat, Keshav Gube, Sandeep Raut आणि खंडेराव या लोकांनी हा तपास केला आणि याची लिंक ही जी आहे ही अहमदाबादपर्यंत पोहोचली. अहमदाबादला जाऊन टीमनी काल 5 आरोपी तिथून अटक करून आणलेले आहेत. त्यात दिवान जैनुल आबिदीन, अहमदाबाद गुजरात, फुजैल खान, रशीद खान पठाण, जीतू संजयभाई रामानुज, चिराग कुमार खोडाबाई पटेल आणि मुस्तफा खान मोहम्मद खान पठाण, 5 आरोपी अटक केलेले आहेत. आणि यांच्याकडून आमच्या टेक्निकल टीमनी आणि इन्व्हेस्टिगेशन टीमनी राजस्थान आणि कोटा इथून यांना ताब्यात घेतलं. 10 मोबाईल, 13 सिम कार्ड्स, 8 ATM card आणि एक हुंडाई वर्ना 4 व्हीलर आणि नगदी 72,000 रुपये असा 7,27,000चा मुद्देमाल जप्त केला.
आणि इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. काल त्यांना कोर्टापुढे हजर केलं तर कोर्टाने त्यांना 10 दिवसाचा PCR दिलेला आहे. आता हे जे लोक आहे हे सबस्टिट्यूट आहे, डीलर काइंड ऑफ लोक आहेत. हे वेबसाईट तयार करायचे पैसे देऊन वेबसाईट जे मेन लोक आहेत यांचे, त्यांना हे काही पैसा मंथली देऊन त्यांच्यामार्फत हे काम करतात. आता ती लिंक कुठे जाते शेवटपर्यंत हा आपला प्रयत्न सुरू आहे तपास.